शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढलं असून पावसात जोरे वाढतो आहे त्यामुळे काही विभागात ओढ्या नदी नाल्यांना पूर येण्याची शक्यता आहे त्यामुळे असं झाले शेतकऱ्यांनी काळजी घ्या आपण बघतो बंगालच्या उपसागरात आणि अरेबी समुद्रात मान्सूनला पोषक वातावरण तयार झालं आहे त्यामुळे या ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह वातावरण तयार आहे दक्षिण भारतातही वातावरण तयार आहे आणि दुपारनंतर महाराष्ट्रामध्येही ते वातावरण वाढणार आहे काल महाराष्ट्रामध्ये अनेक भागात जोरदार पाऊस झालेला आहे आपण बघतो वादळी पाऊस महाराष्ट्रामध्ये अनेक विभागात होतोय सगळीने काळजी घ्या असे अनेक व्हिडिओ शेतकऱ्यांनी आपल्याला पाठवलेले आहेत सर्वच व्हिडिओ या ठिकाणी दाखवणं शक्य नाही परंतु मोठ्या प्रमाणात पाऊस आता महाराष्ट्रात सुरू झाला आहे आणि मान्सून सारखा पाऊस आपल्याला महाराष्ट्रामध्ये होईल आणि मान्सून पूर्व पाऊस हा थोडा धोकादायक असतो वादळी वारा विजा पडण्याची शक्यता असते त्यामुळे या काळात फार काळजी घेणं शेतकऱ्यांनी आवश्यक असतं आपण बघतो की महाराष्ट्रातील काही भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे स्थानिक नद्या ओढ्यांना पूर देखील आता येऊ लागले आहेत शेतकऱ्यांचे शेतीतले सेड वगैरे वादळी वाऱ्यांमुळे आहेत त्यामुळे या सर्व बाबी नुकसानकारक आहेत आणि त्यामुळेच आपल्याला मान्सून पूर्व पाऊस हा आपण नुकसानकारक म्हणतो आपण जनावर उघड्यावर बांधताना आपण बघतो आहोत आणि बऱ्याच ठिकाणी विजा पडल्यामुळे जनावरं मृत्यूमुखी पडताना आपण बघतो त्यामुळे शक्यतो उघड्यावर पावसाच्या काळात जनावरं बांधू नका आपण या ठिकाणी बघतो की नांदूर निंबादैत्य तालुका पाथळी परिसरामध्ये पूर्जन्य परिस्थिती काल निर्माण झालेली होती पुलावरून पाणी चाललेलं आहे आपण बघतो आणि ही पावसाळ्यासारखी मान्सूनसारखी परिस्थिती आहे आणि असा अंदाज आपण यापूर्वी दिलेला होता उष्णतेमानासंदर्भातील अंदाज आपण आता लवकरच बंद देखील करणार आहोत कारण जसा आहे मान्सूनचा प्रवेश होईल मान्सूनचे वारे पोचतील तसं आपण उन्हाळ्यात जरी मे महिन्याचा असला तरी आपण अंदाज थांबवणार आहोत आपण बघतो की मराठवाडा विदर्भामध्ये थोडं उष्णतामान आहे परंतु त्याचा फार प्रभाव राहिलेला नाही मे महिना असून देखील आता पावसाळी प्रभाव निर्माण झालेला असल्यामुळे केवळ विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात चाळीस अंशापर्यंत तापमान राहू शकतं जे पी एस मॉडेलनुसार आपण बघतो आजही महाराष्ट्रामध्ये मेघगर्जेने सविजांच्या कडकट असं जोरदार पाऊस होणार आहे विदर्भ मराठवाडा सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र तुरळक कोकणात देखील पाऊस होणार आहे चौदा तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार काही ठिकाणी मोठे पाऊस होणार आहेत यामध्ये मुख्यत्वे करून अहिल्यानगर पुणे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर लातूर धाराशिव बीड या जिल्ह्यांचा समावेश असणार आहे महाराष्ट्रात मराठवाडा आणि विदर्भात देखील पावसाचा फार जोर असणार आहे जेफ मॉडेलने पावसाचा जोर पंधरा तारखेला कायम असल्याचं दाखवलं आहे सोळा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश विभागात पावसाची नोंद होणार आहे आणि दरम्यान आपण हेही बघतो की अंदमान बेटांच्या दरम्यान मान्सूनला अतिशय पूरक स्थिती असल्यामुळे या दोन तीन दिवसामध्येच म्हणजेच तेरा चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान मान्सून या ठिकाणी पोहोचलेला असेल जसे मान्सूनचे वारे अंदमानात सक्रिय होतील तसा महाराष्ट्रातील पाऊस अजून वाढणार आहे कारण सध्याची जी हवामान परिस्थिती आहे ती अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात महाराष्ट्रातील पावसाला पूरक आहे त्यामुळे आपण बघतो सतरा तारखेला मोठा पाऊस महाराष्ट्रात असेल अठरा तारखेपासून मान मान्सूनपूर्व पाऊस हा थोडा दक्षिणेला म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिण मराठवाड्याचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्र विदर्भाचा दक्षिणी भाग असं सरकण्याची शक्यता आहे एकोणीस तारखेला थोडं पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं वीस तारखेला मराठवाडा विदर्भात पावसाचं प्रमाण असेल तर, तर पावसाचं प्रमाण थोडं कमी होईल मात्र एकवीस तारखेपासून पुन्हा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढेल विदर्भ मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कंटिन्यू असणार आहे आणि तीच परिस्थिती बावीस तारखेला देखील असणार आहे त्यामुळे एक वातावरण बदलण्याची शक्यता आहे यावर्षी मान्सूनपूर्व पाऊस अधिक प्रमाणात महाराष्ट्रात बरसण्याची शक्यता आहे आज देखील महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी परिस्थितीची शक्यता आहे चौदा तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पाऊस अनेक विभागात असणार आहे पंधरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या कर्नाटकच्या आणि तेलंगणाच्या अनेक भागात मोठं पावसाळी क्षेत्र राहील गोव्यापासून हे क्षेत्र अरबी समुद्रातून प्रभावी आहे पंधरा तारखेलाच मान्सूनचा प्रवेश अंदमानात होऊ शकतो असा आपला तरी अंदाज आहे अंदमानातून मान्सूनची प्रगती ही सोळा तारखेपासून सुरू होईल महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कायम आहे सतरा तारखेला देखील दक्षिण भारताच्या अनेक राज्यांमध्ये महाराष्ट्रासहित मोठं पावसाळी क्षेत्र आहे शिवाय दोन्ही समुद्रात पावसाची मान्सूनपूरक परिस्थिती निर्माण होते आहे आपण अठरा तारखेला देखील बघतो तर बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये जे पावसाळी वातावरण आहे ते देशाच्या दिशेने आहे त्यामुळे या वर्षीचा मान्सून लवकरच प्रगती करेल असं दिसतंय आणि आपण या परिस्थितीत बघतो जसं दोन्ही समुद्रांमध्ये पावसाळी वातावरणाचा विकास होतोय तसा महाराष्ट्रामध्ये होतोय वीस तारखेपर्यंत बंगालचा उपसागर आणि अरेबी समुद्राच्या बहुतांश भागामध्ये पावसाळी वातावरणाचा विकास झालेला असेल एकवीस तारखेला देखील हे पावसाळी वातावरण मोठ्या प्रमाणात दोन्ही समुद्रात वाढेल आणि महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण हे आता मध्य प्रदेशकडे देखील सरकण्याची शक्यता एकवीसपासून असेल बावीस तारखेला आपण बघतो त अतिशय पूरक अशा प्रकारचं वातावरण सातत्याने टिकून प्रत्येक दिवशी या पावसाळी वातावरणात अधिक वाढ होते चोवीस तारखेपर्यंत बंगालच्या उपसागराच्या बहुतांश भागात पावसाळी प्रमाण वाढलेलं ला असेल अरबी समुद्रातही मान्सूनसाठी अतिशय पूरकर स्थिती अशी निर्माण झालेली असणार आहे आपला अंदाज आहे पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेच्या दरम्यानच केरळमध्ये देखील मान्सूनसाठी पूरक स्थिती निर्माण होणार आहे आणि दरम्यान महाराष्ट्रामध्ये यावर्षी मान्सूनपूर्व पावसाचा अतिशय चांगला जोर राहणार आहे केरळमध्ये मान्सून दाखल होईल अशा प्रकारचा अंदाज हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे आणि आपण सध्याची जर परिस्थिती बघितली तर अतिशय पूरक अशा प्रकारचं वातावरण मान्सूनसाठी तयार झालेलं असून जवळपास पूर्व भारत आणि दक्षिण भारत महाराष्ट्रापर्यंत मध्य भारतात देखील या वातावरणाचा प्रभाव सुरू होणार आहे त्यामुळं सुरुवात तरी यावर्षी मान्सूनची अतिशय चांगल्या पद्धतीने होताना दिसते आहे त्यामुळे यावर्षीचा मान्सून अतिशय चांगला बरसण्याचा जो अंदाज आपला आपण दिलेला आहे कारण एक मेला आपण एकशे सहा टक्के महाराष्ट्रामध्ये आणि एकशे चार टक्के देशामध्ये मान्सून बरसेल अशा प्रकारचा अंदाज दिलेला आहे भारतीय हवामान खात्याकडून एकशे पाच टक्क्याचा तर स्कायमेटकडून एकशे तीन टक्क्याचा अंदाज देशामध्ये देण्यात आलेला आहे त्यामुळे सर्वच एजन्सीचे अंदाज हे पूरक आहेत सत्तावीस तारखेपर्यंत झालेल्या एकूण मान पावसाच्या प्रगतीवरून असं लक्षात येतंय की यावर्षी मान्सून मे मध्येच दाखल होतोय महाराष्ट्रामध्ये देखील जूनच्या सुरुवातीलाच मान्सून दाखल होईल आपण जर पाच पाच दिवसाचे टप्पे या मॉडेलला टाकले तर पाच दिवसाच्या आत मान्सून हा अंदमान बेटांच्या दरम्यान आलेला असेल त्याची पुढील पाच दिवसाच्या टप्प्यामध्ये जवळपास बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्राचा दक्षिण भाग व्यापलेला असणार आहे महाराष्ट्रात दरम्यान सातत्याने पाऊस असणार आहे आणि पुढील पाच दिवसामध्ये म्हणजेच सत्तावीस तारखेपर्यंत तो केरळात देखील पोहोचलेला असणार आहे आपण एकूणच जेव्हा असं बघतो की जे एकत्रित वातावरण आहे त्यामध्ये बंगालच्या उपसागराकडून आलेलं वातावरण आणि महाराष्ट्रातील वातावरण यामध्ये मिलाप तयार होतो आहे संपूर्ण भारताच्या पूर्व भागासहित दक्षिण भागामध्ये पावसाळी वातावरण तयार होतं आहे याचा अर्थ असा होतो की मान्सून महाराष्ट्रात येण्यासाठी देखील अतिशय पूरक परिस्थिती असणार आहे आणि यावर्षी महाराष्ट्रात देखील मान्सून जलद गतीने येईल आज दुपारनंतर आपण बघतो की रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली सातारा कोल्हापूर पुणे नाशिक सह अहिल्यानगर या भागात पावसाळी प्रमाण वाढणार आहे दुपारनंतर हे वातावरण महाराष्ट्राच्या बहुतांश भागात म्हणजे महाराष्ट्रातील बहुतांश जिल्हे नाशिक जळगाव धुळे अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर जालना अकोला अमरावती बीड परभणी लातूर धाराशिव सोलापूर सांगली अहिल्यानगर या सर्व भागात मोठं पावसाळी क्षेत्र आजही असणार आहे दुपारी उशिरा हे संपूर्ण वातावरण मराठवाड्याकडे देखील सरकतंय त्यामुळे मोठे पाऊस आपण महाराष्ट्रात मान्सून पूर्व काळात बघतो आणि वैशिष्ट्य म्हणजे रात्री उशिरापर्यंत हा पाऊस पडणार आहे चौदा तारखेलाही सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाळी प्रभाव असेल जवळपास धुळ्यापासून तर सांगलीपर्यंत हा पावसाळी प्रभाव महाराष्ट्रात जोरदार राहणार आहे चौदा तारखेला उशिरा मराठवाड्याकडे हा पाऊस सरकेल मेघगर्जेनेसह विजांच्या कडकड्यास जोरदार पाऊस होईल आणि आपण बघतो चौदा तारखेला देखील उशिरापर्यंत हे पावसाळी वातावरण असणार आहे आपण या मॉडेलचा फार अंदाज बघणार नाहीत परंतु आपल्या लक्षात आलं असेल की वातावरण पोषक आहे मान्सूनपूर्व आपण एप्रिलपासूनच मान्सूनपूर्व पावसासंदर्भातला अंदाज दिलेला होता मेमध्ये भरपूर पाऊस होईल हेही आपण सांगितलेलं होतं त्यामुळे आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या अंदाजावर आपल्या शेतकऱ्यांचा अतिशय विश्वास आहे आणि त्या पद्धतीने आता वातावरणात बदल झाल्यानंतर शेतकऱ्यांना त्याचा विश्वास पडतो जानेवारीपासून तर जवळपास एप्रिलच्या शेवटापर्यंत पाऊस फार कमी झाला होता सूर्यप्रकाशाचा कालावधी वाढलेला आहे यावर्षी त्यामुळे अतिशय उत्तम अशा प्रकारचा मान्सून यावर्षी बरसणार आहे आणि मान्सून पूर्व पावसापासूनच त्याची सुरुवात झालेली आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळी